भाग 1 मधील दुसरा संतवाणीचा जो भाग आहे त्यामधील अ हा अभ्यासक्रमाचा भाग आहे. अंकीला मी दास तुझा. अंकीला म्हणजे अंकित झालेला मी दास, शरण आलेला मी एक दास किंवा अनुयायी किंवा तुझा शिष्य. ईश्वरा मी तुझा कोण आहे? शरण आलेला शिष्य आहे. असा या अंकीला मी दास तुझा या शीर्षकाचा अभंगातील भागाचा अर्थ आहे. संत नामदेव रचित हा अभंग आहे. चला तर या 10 ओळीच्या अभंगाला दोन दोन ओळीचा एक एक जे कळवं आहे अभंगाचं त्याचं वर्णन मी माझ्या भाषेत करण्याचा प्रयत्न करतो. जर काही चुकल्यास तुम्ही त्यामध्ये दुरुस्ती करून घ्याल, पण मी माझ्या भाषेमध्ये सोप्या भाषेत तुम्हाला सांगण्याचा हा माझा अट्टाहास किंवा प्रयत्न आहे. अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू. बाळू म्हणजेच बाळ, माता म्हणजेच आई, कनवाळू याचा अर्थ होते दयाळू. अग्निमाजी, अग्निमाजीचा अर्थ होते आगेमध्ये, आगेच्या मध्ये. तर बघा पहिल्या या दोन ओळीचा अर्थ, अग्निमाजी पडे बाळू, माता धावे कनवाळू. विठ्ठलाला देवाला आई मानणाऱ्या संत नामदेवांनी स्वतःला एखाद्या लहान बाळासारखं समजलेलं आहे. ते स्वतःला बाळ समजून ईश्वराला विनवणी करतात, आळवणी करतात की आगीमध्ये जर चुकून एखादं बालक किंवा बाळ पडलं तर त्याला वाचवण्यासाठी आईचा जीव कासावीस होऊन जाईल आणि आई क्षणाचाही न विचार करता त्या आगीमध्ये उडी घालून त्या मुलाचा जीव वाचवेल. ती इतकी दयाळू असते. तसा ईश्वरा तू दयाळू वृत्तीचा आहे. चुकून जर एखादं लहानसं बाळ आगीमध्ये पडलं, अग्निमाजी म्हणजे आगीमध्ये चुकून पडल्यास त्याच्या आईचा, त्याच्या मातेचा जो त्याला वाचवण्यासाठीचा प्रयत्न असेल तसाच प्रयत्न ईश्वरा तू माझ्या रक्षणासाठी करतोस. तू माझा आईच्या समान असून, मला आईच्या समान असून तू सुद्धा माझ्यासाठी असा दयाळू आहेस. तैसा धावे माझी या काजा, काजा म्हणजे माझ्या कामासाठी. अंकिला मी दास तुझा. आई जशी बाळासाठी क्षणाचा विचार न करता आगीमध्ये उडी मारून त्या बाळाचा जीव वाचवेल, तिचं ममत्व जागृत होईल, तसंच तू माझ्या प्रत्येक कामासाठी ईश्वरा मी तुझा दास आहे म्हणून तू मला काय होशील, तू मला मदतगार म्हणून सिद्ध होशील, कारण मी तुला शरण आलेला आहे. मी शरण आलेला दास असल्यामुळे तू माझ्या प्रत्येक कामामध्ये मदतगार सिद्ध होशील. माझी या काजा माझ्या कामासाठी. सर्वे सवेची झेपावे पक्षिणी, पिली पडताची धरणी. जसं घरट्यातून एखादं छोटंसं पक्ष्याचं पिलू हे अचानक जमिनीवरती पडते, कोसळते. पक्ष्याचं घरटं जे असते त्यामधून एखादं छोटंसं पिलू, पक्ष्याचं पिलू हे जर अचानक जमिनीवर कोसळलं तर लगेचच पिली पळताची धरणी. पिली पळताची धरणी म्हणजे काय? पिलू धरणीवरती पळता क्षणी ते त्याचं छोटंसं पक्षाला वाचवण्यासाठीचं जे त्याच्या मातेचे प्रयत्न असतील, तसाच ईश्वरा तू काय करतोस? तू माझं रक्षण करतोस. पक्षिणी काय करते? पक्षिणी त्याच्या पिलासाठी सवेची झेपावे. सवेची म्हणजे लगेचच, झेपावे म्हणजे झेप घेते. पक्षिणी म्हणजे काय? पिलाची, छोट्याशा पिलाची आई पक्षिणी, ती त्या जमिनीवर पडलेल्या छोट्याशा पिलाला लगेचच उचलण्यासाठी, त्याला मदत करण्यासाठी, वाचवण्यासाठी पटकन जमिनीवर झेप घेते. तसा ईश्वर तू माझ्या मदतीला येतोस. भुकेले वत्सरावे. वत्सरावे म्हणजे काय? वासराच्या आवाजाने. धेनू म्हणजे गाय. हुंबरत जावे. हुंबरत जावे म्हणजे हुंबरण्याचा आवाज. वासरू जे आहे गाईचं, ते जसं अचानक भुकेने व्याकुळ होऊन हंबरते, तर अशा वासराला दूध पाजण्यासाठी त्याची माय म्हणजेच गाय सुद्धा हमरत हमरत त्या वासराला शोधते, त्याला जवळ करते आणि त्याची क्षुधा शमन करते, त्याची भूक भागवते. असाच ईश्वर तू मला गायीप्रमाणे आहेस आणि मी तुझं वासरू आहे. वनवा म्हणजे आग. वनवा लागलासे वनी. वनी म्हणजे जंगलात. पाडस, पाडस म्हणजे हरणीचं पिलू. चिंतित, चिंतित म्हणजे चिंताग्रस्त. हरणी म्हणजे हरणी. वनवा लागलासे वनी, पाडस चिंतित हरणी. अचानक जर जंगलामध्ये आग लागली, वन म्हणजे जंगल, तर त्या जंगलात आग लागल्यास हरणी जी आहे ती चिंताग्रस्त होते, कारण तिचं पाळस जे आहे, हरणीचं पिलू, हे त्या जंगलामध्ये अडकलेलं असते. तर त्याला वाचवण्यासाठी आगेचीही चिंता न करता इकडे तिकडे सैरा वैरा फिरणारी जी हरणी असते ती व्याकुळ होऊन आपल्या पाळसाचा शोध घेते. तसा ईश्वरा तू माझा मदतगार होऊन मला काय करतोस? संकटामध्ये वाचवण्याचा प्रयत्न करतोस, कारण मी तुझं पाळस आहे, तू माझी हरणी आहेस. नामा म्हणे मेघा जैसा. मेघा म्हणजे आभाळात, आभाळास पाऊस आभाळातील मेघ म्हणजे आभाळ. नामा म्हणे मेघा जैसा, विनवितो चातक तैसा. चातक म्हणजे चातक पक्षी. नामा, संत नामदेव म्हणतात की जसा चातक पक्षी हा ईश्वराकडे विनंती करतो की हे ईश्वरा किंवा हे निसर्ग देवता, आभाळातून पाऊस कोसळू दे, ह्या मेघांची मधील पाण्याची बरसात होऊ दे, त्या पाण्याला पिऊन मी तृप्त होईल. तसंच मी संत नामदेव नामा देवाची आळवणी करतो, विनवणी करतो की तुझं दर्शन मला घडू दे. हे विठ्ठला, तू पाण्याने भरलेला ढग आहेस. जसा ढगाची वाट बघतो पाण्याने भरलेल्या चातक पक्षी, तसा मी व्याकुळ होऊन तुझी वाट बघतो, कारण त्या पावसाच्या पाण्याशिवाय चातक जगू शकत नाही. तसा ईश्वरा, तुझ्याशिवाय माझं जीवन हे व्यर्थ आहे, म्हणून मी तुला आळवणी करतो, विनवणी करतो की तुझं दर्शन मला घडू दे. अशा रीतीने हे संतवाणीमधील अ अंकीला मी दास तुझा हे अभंगवाणी आहे. ही माझ्या शब्दात मी सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न केला. संत नामदेव हे जे आहेत यांच्या बुद्धीसमोर आपल्यासारखा सामान्य त्यांच्या अभंगाचं वर्णन काय करणार, पण माझ्या शब्दात मी मांडण्याचा प्रयत्न केला. या अभंगामध्ये माता आणि बाळ, पक्षिणी आणि पिलू, धेनू म्हणजेच गाय आणि तिचं वासरू, हरणी आणि तिचं पाळस म्हणजे हरणीचं पिलू, आणि चातक एक पक्षी आणि आकाशातील पावसाने भरलेल्या ढगांचा उल्लेख किंवा ह्या तुलना कवी, सॉरी, माफ करा, अभंग रचनाकार संत नामदेव महाराज यांनी सुंदर ह्या तुलना केलेल्या आहेत. सुंदर हे रूपक, सुंदर हे उदाहरणं दिलेले आहेत. माझ्या भाषेत स्पष्टीकरण करून झालेलं आहे. आता याला तुम्ही तुमच्या भाषेत व्यक्त करा. धन्यवाद. पुढील जो भाग आहे संतवाणीचा आ, तो आपल्या अभ्यासक्रमात नाही आहे. योगी सर्व काळ सुखदाता, जो की संत एकनाथांचा आहे. त्याच्या पुढे आपण शाल हा लेख जो आहे हा पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.